तर बघा, आर्या आज पहिल्यांदाच बनवती या मॅगी आणि तिला लय आनंद झाला या. जसं की आपण लहानपणी असताना नाही का आपल्याला आपल्या आईनी अशी शेवटची भाकर करायला सांगितली की आपल्याला किती आनंद व्हायचा, तसंच आर्याला पण लय आनंद झाला या. आणि मला म्हणली की तू मला अजिबात काय सांगू नको, मी माझ्या मनाने बनवणार आहे मॅगी. मी म्हणलं बरं ठीक आहे, बनव तुझ्या मनाने, बघू कशी काय बनवते ते. थोडक्यात तिने मला बनवताना बघितलेले असणार आहे, कारण तिला आवड आहे बरं का स्वयंपाक करण्याची, अशी आवड आहे. ज्या पण वेळेस मी काय करते ना त्यावेळेस ती माझ्या जवळच उभी असते या आणि बघती काय पण करताना. अजून चपाती शेवटची असली ना करायची की म्हणती मम्मी मी करते सो छोटी चपाती. मग तिला स्वयंपाकाची थोडक्यात आवडलं हे स्वयंपाक करण्याची. हे बघा मला म्हणते तू काय सांगू नको, मी माझ्या मनानेच करणार आहे. तर जराशी मी इथं उभी राहिली बरं का, कारण गॅसच्या जवळ म्हणल्यावरती अजून तिला एवढं समज नाही ना, म्हणजे कळत नाही ना एवढं गॅस. म्हणजे आर्या एवढी होते ना मी तेव्हा मी सगळा स्वयंपाक करत होते, पण आता कसं गॅसवरती म्हणल्यावरती जरा लक्ष ठेवायला लागते ना. अजून मी ह्यांना दोघांना पण कधी असं गॅसच्या समोर येऊन दिलं नाही. पहिले जुटलाच आर्या आज गॅसच्या समोर आलेली आहे. मी असले ना जवळ तरच त्यांना गॅस चालू बंद करून करायला सांगते. तशी एकटी असली ना ती तर त्यांना सांगते गॅसवर गॅसला अजिबात हात लावायचा नाही, कारण गॅस चांगलं नाही ना लहान पोरांना, त्यांना एवढी समज नाही ना चालू आहे का बंद आहे का. असं आपल्याला पण कधी कधी कळत नाही बघा. असा गॅस कमी केला ना तर कधी कधी गॅस जातो, पण तर आपल्यालाच एवढंच कळत नाही, तर लहान आहेत अजूनही, त्यामुळं मग कधी मी घरी असते नसते, त्यामुळं गॅसपासून यांना लांबच मी थांबायला सांगते. मग तेव्हा बघा हिने मीठ टाकलं या, आणि मी म्हणलं थोडं थोडंच टाक बरं का, कारण तिला अजून अंदाज नाही ना, तर तिच्या अंदाजानेच तिने टाकलं या. किती टाकलं या ते तिला तिचंच माहिती आता, मी काही सांगितलं नाही. चला आता हिची मॅगी चालू द्या तोवर आपण म्हणजे मी हे काय इकडे आहे ना, मी काय बनवलं होतं आज नाश्त्याला, डोसा बनवला होता आणि हे बनवलं होतं डोसा आणि चटणी बनवली होती. ही काय इकडं मग काढून ठेवते या चटणी. म्हणजे नाश्ता हे सगळ्यांचा झालेला आहे, पण ही बनवती मॅगी, हिला आवड म्हणजे वाटतं हिला. कालपासून म्हणते मी मला मम्मी मॅगी बनवते, मी मॅगी बनवते. मग म्हणलं चला आता लईच आवड आहे हिला बनवायची तर बनवू दे आता. चला आता मी ना तोपर्यंत दुसरं काम बघते, कारण आता ही जी मॅगी कधी उरकती काय माहिती आता कधी किती वेळ टाईम घेते ही मॅगी करायला. आता गॅसचं चांगला फास्ट ठेवला या, आणि मला काय बोलून देईना, शब्द तोंडात माझ्या काढून देईना. तू ग बस मी माझ्या मनाने करते, तू ग बस मी माझ्या मनाने करते. तर म्हणलं बाई कर, पण जरा जवळच थांबायला लागते मला गॅससाठी, बाकी काही नाही. तर मग मी आता काय करते, दुसरं काम छोटं मोठं आहे आजूबाजूचं ते करून घेते. ही काही चटणी आहे डोस्याची, ती म्हणलं डब्यामध्ये काढून घेते आणि जे डोश्याचं वाटण आहे वाटलेलं ते फ्रीजमध्ये ठेवून देते. काल वाटलं होतं मी, मग त्याच्यामध्ये काही मोठं बगुल असल्यामुळं फ्रीजमध्ये बसत नाही. मग एक त्या फ्रीजचं भांडं एक जे आहे ठेवायचं ते काढून ठेवायला लागतं या, आणि मग त्याच्यावरती ते काही बघूल बसत नाही. मग मग हे बघुलं त्याच्यामध्ये बसतं असं, ते एक काढून ठेवलं ना त्याचं, मग ते बसतंय बरोबर बघुलं. तर आता मी काय करते, हे बघुलं फ्रीजमध्ये ठेवून देते आणि इकडं बघते. इकडं पण लक्ष ठेवायला लागते मला, काय सांगायचं या. इकडं लय बारकाव्याने लक्ष ठेवायला लागते या. नजर हाटी तो दुर्घटना गठी असं आहे, म्हणून इकडं तर लय बारकाव्याने लक्ष ठेवायला लागते या. आता काय मॅगी करपू करा करपून देते का काय काय माहिती. आता मला तर म्हणते बोलू नकोस, आता कसं काय करते काय माहिती. शिकाय इकडं गॅसवरती काय चाललंय तिचं, गॅस बंद करते का चालू करते. मी तिला सांगितलं ते काय तिने बंद करून टाकला, कमी करायला गेली ती. अजून तिला कळत नाही बरं का बंद करावा का चालू करावा ती. तर ही काय बंद करायला गेली, कमी करायला गेली तर डायरेक्टच बंद करून टाकला गॅस. हे काय हा पेटावला पेटावला परत. आणि त्यातमध्ये आपल्या शौर्य बाळाची पण सारखी सारखी एंट्री एंट्री म्हणजे हाशी, मम्मी ह्याला कशाला करायला सांगितलीस तू, ती काय दा चांगली करणार नाही, तूच कर मम्मी. शौर्य पण मधी मधी येऊन टोमणा देतोय तिला. तर काय करायचं हे काय इकडं आता झाली का नाही जी मॅगी, मी तर इकडं तिकडं बघसपर्यंत हा अजून काय मॅगीचं हे नाही बरं का. आता काय बघती पक्कड बघती बरं का, ही पक्कड हिला गावाना गावली पक्कड. आता मीच देते हिला उतरून, कारण मलाच भीती वाटत आहे ना, आगाव बिंगाव पडलं म्हणजे गरम पा गरम आहे ना सगळं, उगं डोक्याला तापवायचा माझ्या. त्यामुळं आता तिला म्हणलं तेल वत आणि टमाटा परतून घे. तिला सांगितलंय आता, पण ती म्हणली तू नको सांगू मी मा करते. तिने हेच ठेका धरलाय की मी माझं करते आणि मी माझं करते. तर हे काय इकडं तेलाची किटली पण घेऊन आली या. आता टमाटा टाकला का, टमाटा पण टाकला बाहेर बाहेरून येसपर्यंत मी. हे बघा कसं काय काय करते या, हळूहळू हलावती या. आता काय त्याला चावतंय का काय काय माहिती, इतकं हळूहळू हलावती या. गॅस तर फास्ट आहे वाटतं, गॅस नाही कमी आहे गॅस तर. हळू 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 वाढवती बरं का आचारीन, आचारीन वाढवती गॅस. इकडं काय बघत या, तेलाची किटली ठेवून आली बाया, लय टापटीप वरती करती या आचारीन तर. हे काय वाढवला गॅस इकडं. हे बघा आपला आम्ही आपलं चोरा चिलटा शौर्य मी थांबलोय आपलं बा. शौर्य बघतोय टी व्ही, पण तो मध्ये मधून येतोय आपल्या हिला टोमणा मारायला. टोमणा म्हणजे बघायला की झाली का नाही जी मॅगी. आता मॅगी फार जळायला लागलं ते टमाटर, आता कधी टाकते काय माहिती मॅगी. आ आता तिला मसाला टाकायचा अजून त्यांना. ह्या बघा हा आला आचार्य, अगो बाया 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 आला आला आला. आता तो म्हणतोय तसं हलावत्यात का, इकडे दे मी हलावतोय. बघ असा कसा फास्ट हलावतो मी. हे काय दाखवतो, हे काय ह्याची कामगिरी कर्तबदारी दाखवायला लागला ह्यो. हे बघा असा हलावून म्हणतोय पटपट.
हं, आता मॅगी टाक म्हणतोय अशी. ती म्हणते सोड सोड सोडून मी टाकते, माझी माझी मी केली आहे. अजून हिने काय काय नाही टाकलं काय माहिती. मीठ टाकलं होतं का गं? मीठ टाकलं काय माहिती, मीठ टाकलं का नाही, मी तर लक्षच नाही दिलं. अगो बाई, इकडं तर झाली पण मॅगी. आता गो बाय खुर्ची पण आणली बहीण बाहेर बाहेरून. हे बघा मॅगी झाली आणि आता देती बरं का. कोणाला देती काय माहिती, मला देती का काय, कोणाला देती काय माहिती. झाली हिची मॅगी, कशी काय झाली काय माहिती आता चवीला. मला तर नाही आवडत मॅगी. आता कुणाला देती या वाढून. आता हळूहळू हळू गरम येते. मी तिला म्हणते पक्कड घे, पण पकडीने काय माहिती तिला धरता येते का नाही ती. हे काय इकडं घेतली पकड बरं का, मॅडमने ऐकलं, घेतली पकड. ही काय आता कुणाला देती या वाढून काय माहिती. दोघा जणांची झाली या की दोन जण खाऊ शकेल एवढी झाली मॅगी. तर आता डोसं खाल्लं होतं म्हणल्यावर काय भूक आहेत का एवढ्या लगेचच्या लगेच. पण हिला हवस होती करायची म्हणून म्हणलं चल जाऊ दे करा. चमचा पण घेऊन आली का? अगो बाय, कुणाला देती या? का स्वतःच घेती काय माहिती खायला. हा हा हा, या ठोंब्याला देती होय. ठोंब्या तर आनंदित झाला बघून मॅगी, त्याला मॅगी आवडती. हा थांबा आता बघू दे, आता हा आपल्याला सांगेल कशी काय टेस्ट झाली या. आचार्यन थांबली पुढं काही विचारायला कशी काय झाली ती सांग मला. आहा, ह्याला अजून चवच गावाना मॅगीची. हा विचार विचारती ती कशी काय झाली सांग की लवकर, पण त्याला गावाना नक्की काय कमी येते ह्याच्यामध्ये. त्याला गावाना म्हणतोय मम्मी वेगळीच लागते अगं मॅगी. ती म्हणते वरती करून वरती तोंड करून बोल बरं कशी काय झाली आहे. अजिबात नाही म्हणतोय चांगली झाली. हम्म, आता हे का हे बघा इकडं रुसली. आता तेवढ्यातच तिला रडायला पण येईल. हा ते बघा आता ते म्हणतोय चांगली झाली चांगली झाली. त्याने जसं बघितलंय रुसली या चांगली झाली म्हणला. हा आताशी कुठंतरी हिला आधार वाटला की बाबा कुणीतरी आपल्याला म्हणलंय की चांगली झाली म्हणून. तर चला आता ही काय करते या, ही स्वतःला घेऊन येईल आता खायला. ही काय आली का? हा हे बघा ते बघा तिला तर लई आवडली मॅगी. अगो बाया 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 बाया, आता केली तिने म्हणल्यावर कसली का व्हायना. तिथं पण ती लईच भारी झाली मम्मी मॅगी, अशी कुणीच केली नाही आतापर्यंत. आणि तो म्हणतोय मम्मी चवच लागाना, मीठ कमी आहे का काय कमी आहे काहीच कळाना मला. तर मीठ तर पहिलं टाकलं तिने आणून, आता आता काय आणायला गेली या मसाला. अगो बाय आता मसाला आणती बाई याला टाकायला. हाय का आता वरून मसाला टाकते मॅगी. आता अक्का अक्का टाकते का काय चमचा? हम्म, खा आता मसाला. हा बास अगं बास, किती होतं ती या. हा हा आताशी म्हणतोय जराशी कुठंतरी चव लागली, तिखट बिट बिकट लागायला लागली आताशी. आता शौर्याच्या चेहऱ्यावरून तर दिसती मॅगी कशी काय झाली. तुम्ही कमेंट करून सांगा आर्याने कशी काय मॅगी केली ती.